साईनाथ मल्टीपर्पजमुळे चंदगडच्या उद्योग क्षेत्राला चालना मिळेल, आमदार शिवाजी पाटील. साईनाथ क्रेडिट सोसायटीच्या नूतन शाखेचा भव्य शुभारंभ. चंदगड येथे साईनाथ मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटीच्या नूतन शाखेचा भव्य शुभारंभ बँकेचे चेअरमन उत्तमराव जाधव व सर्व संचालक मंडळ यांच्या उत्कृष्ट नियोजनाखाली पार पडला.
चंदगड तालुक्यातील ग्रामीण भागात तळागाळातील महिलांना स्वयंसहायता रोजगार, शेतकऱ्यांसाठी विविध माध्यमातून अर्थसहाय्य आणि तरुणाईसाठी छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांना अर्थसहाय्य देण्याचा साईनाथ मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचा मानस असून नक्कीच चंदगड तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला याचा निश्चित फायदा होईल, असं मत आमदार शिवाजी पाटील यांनी व्यक्त केलं. साईनाथ मल्टीपर्पजचा उपक्रम अतिशय सुंदर असून त्यांच्या भरभराटीसाठी मी सुद्धा माजी मंत्री या नात्याने शुभेच्छा देतो, असं मत माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर चंदगड नगराध्यक्ष प्राची कानेकर, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष सदानंद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शाहू पाटील, भरमू गावडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.